Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
अंबवडे चित्ररथांनी प्रभात फेरीला रंगत. प्रजासत्ताक दिनानिमित्त अंबवडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील भूतेश्वर विद्या मंदिर येथे आयोजित केलेल्या विविध चित्ररथांच्या शोभायात्रेचे प्रभात फेरीत रंगत आणली. त्याचबरोबर नृत्य, चित्रकला, निबंध, कविता वाचन, गायन आदी विविध उपक्रमही उत्साहात आयोजित करण्यात आले. शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त अंबवडे येथील भूतेश्वर विद्या मंदिरात विविध आकर्षक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. भारतीय संविधानाचा जागर, भारतीय अनमोल रत्ने, स्त्री शिक्षणाचा जागर, पंढरीची वारी, भारतीय संस्कृती, ऐतिहासिक देखावा या विविध विषयांवरील चित्ररथ काढण्यात आले. घोड्यांवर स्वार झालेले छत्रपती शिवाजी महाराज, माता जिजाऊ, राणी ताराबाई, राणी लक्ष्मीबाई यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. फेरीत मुलींचे लेझिम पथक सहभागी झाले होते. दरम्यान दत्तात्रय कोळी यांनी अंबवडे येथील प्राथमिक शाळा व भूतेश्वर विद्या मंदिरच्या सुमारे पाचशे विद्यार्थ्यांना अल्पोहार दिला. दरम्यान सरपंच सौ शोभा दत्तात्रय काकडे यांच्या हस्ते अंबवडे ग्रामपंचायतीचे ध्वजारोहण करण्यात आले. सोसायटीचे ध्वजारोहण उपाध्यक्ष श्री हरिदास पवार यांनी तर भूतेश्वर हायस्कूलचे ध्वजारोहण मुख्याध्यापक संजय जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी मोठ्या संख्येने विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर, ग्रामस्थ, पालक उपस्थित होते. प्रतिनिधी अरुण काकडे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.